लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सात फेब्रुवारीच्या भागामध्ये आता इकडे अद्वैत आणि यांचं असं काही ट्युनिंग जुळणार आहे, दोघं एकमेकांच्या शिवाय राहूच शकत नाहीत. प्रत्येक घडी घडीला अद्वैत आता खऱ्यांच्या घरी येतो, ऑफिसमध्ये त्याचं लक्ष नाहीये, कलाचा मेसेज येतोय. इकडे आता सरोजला हे सगळं सहन होत नाहीये, पण या चार दिवसाच्या विरहामुळे खऱ्या अर्थाने अद्वैतला आणि कलाला आपल्या दोघांच्या मध्ये असलेलं प्रेम, आपल्या दोघांच्या मध्ये असलेलं बॉन्डिंग याची जाणीव होणार आहे. आणि आता अद्वैत खऱ्यांच्या घरी येऊनच राहणार आहे. बघूया हे कसं घडतंय. सात फेब्रुवारीच्या भागामध्ये अद्वैत अजूनही आलेला नसल्यामुळे मग मात्र इकडे आता चिडलेली असते सरोज आणि ती सारखी येरझाऱ्या घालत असते, कुठे राहिला अद्वैत, कुठे राहिला अद्वैत आणि अजून कसा नाही आला, ह्या मुलाचं हल्ली जरा अतिच चाललंय, हा जरा अतिच करतोय. एक ना भाराभर ती आता चिडलेली असते आणि इकडे तिकडे फिरत असते. तोपर्यंत इकडे नैना सगळी जेवणाची तयारी करण्याची फक्त ऍक्टिंग करत असते, सगळं काम तर करत असते अंजू. नैनाची इकडून तिकडून फक्त आता लगबग लगबग चालू असते, काम शून्य आणि तिचं जास्त हेच चालू असतं. तोपर्यंत आता इकडे रोहिणी म्हणते, वहिनी तू एक काम काम कर ना, त्याला कॉल कर, कॉल करून त्याला विचार कुठे आहे तो. असं म्हटल्यावरती आता इकडे चिडलेली सरोज कॉल करते. आबा म्हणतात, सरोज इतका आतताईपणा करायची काही गरज नाहीये, अगं थोडा वेळ इकडं तिकडं झाला तर काय बिघडतंय. यावरती आता सरोजची बाजू घेत आगीत तेल ओतत रोहिणी नेहमीप्रमाणे बोलायला लागते, आबा तुमचं हे नेहमीच झालंय बरं का, म्हणजे तुम्ही दरवेळेला त्याचीच बाजू घेता आणि त्याचीच बाजू घेत दरवेळेला तुम्ही हे सगळं करता, मला तर तुमचं वागणं काही कळतच नाही आबा, आबा तुम्ही असे का वागताय, असं म्हणत रोहिणी आता आबांनाच या सगळ्यामध्ये जाब विचारायला लागते. आबा म्हणतात, रोहिणी मी काही करत नाहीये, जे योग्य आहे ना तेच सांगतोय. अगं तो येईल, तो गेलाय ना, तो काही लहान मूल आहे का की इकडे धावत पळत त्याला बोलवायचं म्हणून. तितक्यात अद्वैत येतो. अद्वैत आल्यावरती रोहिणी म्हणते, अद्वैत अरे आम्ही तुझी किती वेळ वाट बघतोय, काय चाललंय तुझं. यावरती आबा म्हणतात, रोहिणी तू जरा शांत बसशील का, अद्वैत एक काम कर, तू तू न जा हातपाय धुवून घे आणि जेवायला ये. त्यावरती रोहिणी मध्येच टोमणा मारत बोलते, हे बघा म्हणजे तुला जर का भूक असेल तरच जेवायला ये, म्हणजे तू आता तुझ्या सासूरवाडीला गेला होतास ना, आमचं काही तसं नाहीये बाबा, आम्ही इथेच घरी असतो ना, त्यामुळे आम्हाला मात्र भुका लागलेल्या आहेत, त्यामुळे तुला जर का भूक लागली असेल तर तू हातपाय धुवून ये, सासूरवाडीला काही खाऊन आला असशील तर काही इकडे येण्याची गरज नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, नाही मी काही खाऊन वगैरे आलेलो नाहीये. यावरती रोहिणी म्हणते, किती उशीर झाला, आम्ही तुझी किती वाट पाहत होतो, तुला माहिती आहे का, जा हातपाय धुवून ये. यावरती आता इकडे सरोज सांगायला लागते, तुझं काय चाललंय, मुळातच तू तिकडे गेलाच का होतास? हे बघ तुझं हे वागणं मला काही कळत नाहीये हा, आणि उद्याचा दिवस पूर्ण तू माझ्यासोबत पाहिजेस मला, कारण या सगळ्यामध्ये मला उद्याच्या दिवशी महत्वाची मीटिंग आहे आणि ती मीटिंग आपण दोघांनी मिळून अटेंड करायची आहे. असं म्हणत ती अद्वैतला उद्याचा दिवस पॅक करून टाकते आणि आबा म्हणतात काय चाललंय, त्याला जेवायला तर वाढा, असं म्हणत आबा त्याला हातपाय धुण्यासाठी सांगतात. इकडे तोपर्यंत संगीता काही खायला तयार नसते ना काही ती जेवायला तयार असते. मग सगळेजण संगीताला आता आग्रह करत असतात आणि संगीताला सांगत असतात खाऊन घे बरं. इकडे आता संगीताला घेऊन काजू आलेली असते, कला तिचं जेवण तयार करते. संगीता सांगते काय चाललंय, मला खरंच भूक नाहीये, तुम्ही मला का जबरदस्ती करताय? त्यावरती काजू सांगते हे बघ काय माहित नाही हा, कलाताईने जेवण बनवलंय, अशी रस्सा झालाय ना छान टोमॅटोचा सार, तू पटकन खाऊन घे आणि मग सांग कसं झालंय ते. यावरती संगीता म्हणते हे जेवले का? यावरती कला म्हणते तुझी तब्येत बरी नाहीये पण तुला तुझ्या तब्येतीचं काही पडलं नाहीये, हे जेवले काय आम्ही जेवलो काय, सगळ्यांची काळजी, अगं स्वतःची काळजी कर, जरा स्वतःकडे लक्ष दे, असं म्हणत आता मात्र इकडे सगळेजण संगीताला समजवत असतात. तोपर्यंत संगीता आता खायला काही तयार नसते. संगीता जेव्हा काहीच खात नसते तोपर्यंत इकडे आता कला मुद्दाम आयडिया करते आणि त्या पाटील काकी माहिती आहेत का, पाटील काकी, त्या पाटील काकींनी अगं त्या दिवशी भांडण केलं होतं, तुला माहिती आहे तिथे किती मोठं भांडण केलं. यावरती आता इकडे संगीता म्हणते काय पाटील काकींनी भांडण केलं, काय कुणाशी भांडण केलं? कला सांगते अगं छोट्याशा गोष्टीवरून किती मोठा तमाशा झाला आणि इतकी मोठी गोष्ट घडलेली तुला माहितीच नाही, असं म्हणत गॉसिप करत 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 कला एक एक घास भरवत भरवत आता ती संगीताला पूर्ण ताट संपवते आणि आई सगळं ताट संपलंय. संगीता म्हणते संपलं, बरं झालं, पण तुला सांगू का पाटील काकी एक महिना गावाला गेलेले आहेत, म्हणजे तू काही माझी आई बनण्याचा प्रयत्न करू नकोस, मला माहितीये तू मला खोटं खोटं बोलून आता सगळं खायला लावलंस ना, असं म्हणत संगीता तिला आता खोटं खोटं ओरडायला लागते. कला म्हणते आई तू पण कशी आहेस ना, असं म्हणत कला आणि आई या दोघींचं कोऑर्डिनेशन छानपैकी चाललेलं असतं. दोघी एकमेकींशी बोलत असतात, एकमेकींना सांगत असतात. तोपर्यंत अद्वैत आपल्या रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती त्याला इतकं छान फिलिंग येतं आणि तो इतका खुश होतो की या सगळ्यामध्ये आता मी एकटा या रूममध्ये राहणार, अरे वा, मी एकटाच या रूममध्ये आता राहणार, इतका आनंद मला याच्या आधी कधीच नव्हता. आणि हे आनंद नाही, सुख आहे, सुख, हे सुख मी आता अनुभवणार. पण हे सुख लिमिटेड ऑफर आहे, याला लिमिटेड पिरियड आहे आणि हा पिरियड मला एन्जॉय करायचा आहे.
चार दिवस फक्त आता या सगळ्यामध्ये मला मिळालेले आहेत आणि या चार दिवसामध्ये काहीही झालं तरी सुद्धा मला ही स्पर्धा, मला आता हे सगळं एन्जॉय करायलाच पाहिजे असं म्हणत तो खूप खुश असतो. आणि काहीही झालं तरी आता ही खरे येईपर्यंत चार दिवस मी या सगळ्यामध्ये आता हे सगळं एन्जॉयच करणार असं म्हणत मग मात्र आता इकडे तो खूप खुश असतो. आणि त्याच वेळेला कला इकडे विचार करत असते, म्हणजे आता हा तिकडे झोपला असेल का, याला माझी आठवण येत असेल का, नाही नाही मी व्हिडिओ कॉलच करते. मग कला त्याला व्हिडिओ कॉल करते आणि व्हिडिओ कॉल करून त्याला बोलते, काय काय चाललंय काय तुझं? यावरती मग आता अद्वैत म्हणतो, काय म्हणजे काय, इतक्या दिवसांनी ती या घरात आलेली आहे असं म्हटल्यावरती मग आता कला म्हणते, ती इतक्या रात्री इतक्या रात्री कोण आलंय, कोण आहे तिकडे असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, ती दाखवतो कोण आहे ती मी ती तुला असं म्हणत अद्वैत आता ती कोण आहे हे दाखवायला निघतो आणि तो पूर्ण घराचा म्हणजे पूर्ण रूमचा व्हिडिओ व्हिडिओ आता शेअर करतो. आणि तो व्हिडिओ शेअर करत असताना तिथे रूममध्ये कोणीच नसतं आणि त्यामुळे आता इकडे विचार करायला लागते कला, काय चाललंय हे, कोण आहे तिकडे, कोणीच नाहीये. अद्वैत म्हणतो, तेच तर मी आणि माझी तन्हाई, म्हणजे आता इतका सुकून मला कधीच नव्हता. हा लग्नाच्या आधी मी एन्जॉय करायचो पण आत्ता मला सुख म्हणजे काय असतं ना हे कळतंय, मी एकटा आणि सुकून. यावरती कला सांगायला लागते, हो का, पण हे फक्त चार दिवसाचा आनंद आहे. यावरती अद्वैत म्हणतो, आनंद नाही, आनंद नाही, सुख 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 म्हणतात याला. आणि हे सुख चार दिवस का असलं ना, मी ते चार दिवसात अनुभवणारच आहे असं म्हणत आता अद्वैत खूपच खुश झालेला असतो. आणि खुश झालेला अद्वैत या सगळ्यामध्ये कलाला सांगतो, चल आता मला झोपायचं आहे, सतत माझ्यावरती नजर ठेवून तू राहिलीस तर मला झोप कशी येईल, चल बाय असं म्हणत अद्वैत आता कलाशी बोलत असतो. बोलता बोलता मग तो झोपतोय म्हणून फोन कट करतो. कला आता या सगळ्यामध्ये विचार करते, हे काय म्हणजे मी तर ह्याच्याशी बोलत होते, बोलता बोलता याने फोन कट करण्याची काय गरज होती, नाही नाही मला तर ह्याच्याशी बोलायचं आहे, ठीक आहे उद्याच्या दिवशी बघते काय करायचं ते असं म्हटल्यावरती कला आता खूपच खुश असते, कारण तिला सगळ्यात महत्त्वाचं कळलेलं असतं की अद्वैतचं आपल्यावरती आणि आपले आपल्या अद्वैतवरती खरंच आता प्रेम आहे. इकडे आता अद्वैत झोपण्याचा प्रयत्न करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावरती कला विचार करते, याला माझी आठवण आली असेल का, नक्की काय झालं असेल, बघू का ह्याला फोन करून असं म्हणत कला आता अद्वैतला कॉल करण्यासाठी निघते. तोपर्यंत इकडे आता अद्वैत सुद्धा झोपेतनं उठतो आणि खरे कॉफी असं म्हणतो आणि विचार करतो, अरे नाही नाही म्हणजे खरे इकडे नाहीये ना, मला हिच्या कॉफीची इतकी सवय झाली पण मला उठल्या उठल्या हिची का आठवण आली, नाही नाही हे सगळं काही बरोबर नाहीये असं म्हणत तो स्वतःच्याच मनाला आता समजवत असतो की उठल्या उठल्या खरेची आठवण येणं हे काय खरं नाहीये किंवा या सगळ्यामध्ये काहीतरी आपलं चुकतंय का.
पण त्यानंतर तो आपल्याच मनाला विचारतो, नाही नाही, मला खरेची थोडी आठवण आली, मला आठवण आलेली आहे तिच्या कॉफीची, म्हणजे मी खरेला थोडंच मिस करतोय, मी कॉफीला मिस करतोय. ठीक आहे ठीक आहे, आता एखाद्या गोष्टीची सवय होणं याला काही आपण हे नाही ना करू शकत. ठीक आहे, खरेला नाही मिस करत आहे, मी कॉफीला मिस करतोय, पण हा मला माझी आझादी, माझं सुख हे मिळाले ना, ते किती महत्वाचं आहे. असं म्हणत तो स्वतःच्याच मनाला समजवत असतो की मी जे काही करतोय ते बरोबर आहे, किंवा आता मला खरेची नाही तर आता मला कॉफीची आठवण येते. असं म्हणत मग मात्र आता अद्वैत स्वतःच्याच मनाला समजवायला लागतो. हे सगळं चालू असताना इकडे आता कला विचार करते, मला ह्याला फोन करू दे, आणि मग कला त्याला फोन करते, काय रे काय चाललंय? यावरती अद्वैत म्हणतो, काही नाही, मस्त झोपलोय आणि आता मस्तपैकी उठलोय. कला म्हणते, मग आता काय आहे, माझे एक काम करशील का? अरे काल तू मला ज्या वेळेला बॅग आणून दिलीस ना त्यावेळेला तू टूथब्रश आणलाच नाहीस रे, काय करू मी आता? टूथब्रश नसल्यामुळे मला या सगळ्यामध्ये काहीही करता येत नाहीये. असं म्हटल्यावर आणि तू माझा टूथब्रशच आणला नाहीस. यावरती आता अद्वैत सांगायला लागतो, हे बघे, एकतर तू विसरलीस सगळं न्यायला, इथे माझं काही काम नाहीये, मी कोणतीही गोष्ट विसरलो नव्हतो, तुझ्यामुळे हे सगळं घडलंय आणि तू मला सांगणार की मी हे विसरलो ते विसरलो, जातानाच तू ते सगळं घेऊन जायचं होतंस ना, का नाही घेऊन गेलीस ते सगळं तू? असं म्हणत चिडलेला अद्वैत आता इकडे कलाला सांगायला लागतो. कला म्हणते, हे बघ, तू माझा जर का टूथब्रश घेऊन आलास ना तर तुला कॉफी पण मिळेल. अद्वैत म्हणतो, हो का, पण मी काय म्हणतोय, तू एक नवीन टूथब्रश विकत घे. कला म्हणते, नाही नाही, असं कसं, नवीन टूथब्रश घ्यायला पैसे लागतात आणि उगाचच फुकटचे पैसे खर्च करणं मला काही आवडत नाही, त्यामुळे अजिबात मी कोणत्याही प्रकारे नवीन टूथब्रश घेणार नाही. अद्वैत म्हणतो, ठीक आहे, तुला टूथब्रशच हवे ना, ठीक आहे. असं म्हटल्यावरती तो फोन ठेवतो आणि विचार करतो, हिला काय वाटलं, म्हणजे ही मला कशीही बोलवेल आणि मी धावत पळत तिकडे जाईन का, मी धावत पळत हिला आता टूथब्रश देईन का? अजिबात नाही, हिला टूथब्रश मी देणारच आहे, पण अशा पद्धतीने. असं म्हणत तो आता एखाद्या शॉपिंग ॲपवरून तो टूथब्रश ऑर्डर करतो आणि कलाच्या घरचा ॲड्रेस टाकून तिच्यापर्यंत तो पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. कलाला वाटतं की अद्वैत येईल म्हणून कला पोहे, कॉफी या सगळ्याची छानपैकी तयारी करून अद्वैतची वाट पाहत असते. पण इकडे अद्वैतने आता अगदी अतिशहाणपणा करत तो टूथब्रश ऑर्डर केलेला असतो. तो विचार करतो की आता मी सुकूनमध्ये ऑफिसला जातो. तोपर्यंत इकडे आता नैनाची गडबड चालू असते. ब्रेकफास्टसाठी सगळे खाली येणार असतात आणि आता हिने ब्रेकफास्ट ऑर्डर केलेला असतो. पण आता इकडे घराच्या आत खाली कुणीही यायच्या आधी तिला आता ब्रेकफास्ट येणं आवश्यक असतं, कारण जर कुणी बघितलं की हिने ब्रेकफास्ट ऑर्डर केलाय तर हिचा प्लॅन फ्लॉप होणार असतो. म्हणून आता अंजू यायच्या आधी ब्रेकफास्ट आलेला नाही. आता मग ती गडबडते आणि अंजूला म्हणते, अंजू अगं काय करतेस तू, हे बघ ब्रेकफास्टची काही तयारी करू नकोस. अंजू म्हणते, पण सगळ्यांना नाश्त्याला लागेल ना. यावरती नैना सांगते, हे बघ तू एक काम कर, तू आज जा बरं. आणि हे सगळं चालू असताना अचानकपणे तिला आता कुरिअर बॉयची हे ते नैना नैना असं म्हटल्यावरती नैनाचं नाव केल्यावरती नैना म्हणते ओरड, अजून मोठ्याने ओरड, सगळ्यांना माझा प्लॅन सांग, मी गुपचूप गुपचूप ऑर्डर केली आहे पण तुला ओरडून ओरडून सगळ्यांना सांगायचंय, सांग सांग असं म्हणत चिडलेली नैना त्याच्यावरती खूप रागवते. तो म्हणतो ओ मॅडम तुमचं काय चाललंय मला कसं कळणार, तुम्ही काय बोलताय मला कसं कळणार असं म्हटल्यावर ती नैना अंजूकडे पाहते, कारण अंजूने हे पाहिलेलं असतं, हे तिने बघितलेलं असतं. मग आता अंजूला आपल्या प्लॅनमध्ये सामील करून घ्यायला पाहिजे म्हणून ती अंजूकडे पाहते, अंजू, आणि थम्सअप दाखवते. अंजू पण बिचारी थम्सअप दाखवते. अंजूला कुठे काय माहिती की हिने आता थम्सअप दाखवलाय ह्याचा अर्थ काय आहे. आता अंजूला आपल्या प्लॅनमध्ये सामील करून ती हे सगळं करण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत मग मात्र आता इकडे ज्या वेळेला हे सगळं चालू असतं सगळेजण एक एक करत खाली येतात आणि त्याआधीच नैना पटकन ते आता पार्सल घेते वेगवेगळ्या पातेल्यामध्ये किंवा वेगवेगळ्या छोट्या सर्विंग बाउलमध्ये ती हे सगळं काढून घेते आणि आता सगळ्यांना सर्व करायला लागते. इकडे तोपर्यंत कलाने पोहे बनवलेले असतात आणि पोहे बनवून ती अद्वैतची वाट पाहत असते. कधी एकदा अद्वैत येतोय आणि कधी एकदा ते पोहे मी त्याला खायला देते, पोह्यासोबत मी त्याला कॉफी पण बनवून देत, म्हणून ती वाट पाहत असते कधी येईल कधी येईल हा चांदेकर, माझा ब्रश तर घेऊन येईल ना, की उगाचच काय मला फसवलं, काही नाटकं केला, नक्की काय घडलंय. तिला आता खरंच काही कळत नसतं की अद्वैत येईल नाही येईल. ती आता बिचारी विचार करत बसलेली असते. तोपर्यंत दार वाजतं. दार वाजल्यावर ती कला खूप खुश होते. तिला वाटतं की अद्वैत बहुतेक आलेला आहे असं म्हटल्यावरती ती आता तिकडून बाहेर पडते. ज्या वेळेला ती बाहेर येते त्यावेळेला अद्वैत नसून तिकडे कुरिअरवाला आलेला असतो. आता कुरिअरवाला आला म्हटल्यावरती कलाला आता या सगळ्यामध्ये खूपच वाईट वाटतं, हे काय घडलं म्हणजे मी तर या चांदेकरला यायला सांगितलं होतं माझा टूथब्रश घेऊन, हे ऑर्डर काय मला करता नसतं का आलं, हा असा करतो असं म्हणत ती आता चांगलीच चिडते आणि या सगळ्यामध्ये चिडलेली कला मात्र आता काही करूच शकत नसते. आणि याने मला फसवलंय जवळजवळ, मी पण ह्याला शिकवते कसं असतं ते असं म्हणत ती आता चिडलेली असते आणि इकडे तिकडे पाहायला लागते. तोपर्यंत आता इकडे सगळ्यांसाठी ब्रेकफास्ट सर्व करत नैना असते आणि कशी वाटली इडली, कशी वाटली इडली असं म्हणत सगळ्यांना जणू काही इडली हिनेच केले असं आता दाखवण्याचा प्रयत्न करत असते. त्यावरती मग आता इकडे रोहिणी सांगायला लागते, काय गं अंजू, हे इडली सांबार मेदूवडा हे अचानकपणे इतकं सगळं कसं झालं? यावरती आता इकडे अंजू सांगणार असते की हे सगळं ऑर्डर केलेलं आहे नैनाताईंनी. पण त्याच वेळेला नैना म्हणते, अगं अंजू मीठ बीट बरोबर आहे, तू उगाच चिंता करू नकोस, हे सगळं मीच बनवलंय, तू काळजी करू नकोस, काही कमी जास्त झालं असेल तर मला ओरडतील, तू नको हा टेन्शन घेऊस, Mom in law, sorry sorry Rohini madam, हे सगळं मी बनवलंय, तुम्ही काळजी करू नका, सगळ्यांनी खा. आबा कसं झालंय हे? यावरती रोहिणीच्या डोक्यात शंका येते, कारण रोहिणीला माहिती असतं हे मूर्ख मुलगी काहीही करू शकत नाही, हिला काहीही येणारच नाहीये असं म्हणत ती आता चिडलेली असते आणि रोहिणी सांगायला लागते, हे बघ अंजू वाढ हे सगळं. आणि ती विचार करते काही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये आता विचार करेन आणि मीच तिला हिच्याकडून काढून घेते की नक्की काय घडलंय ते. असं म्हणत ती आता विचार करते की मी नंतर अंजूला गाठते आणि अंजूलाच विचारते की काय झालंय ते. आणि आता ती म्हणते अंजू मला तुझ्याशी नंतर बोलायचं आहे. यावर नैना म्हणते मॉम इन लॉ काय झालंय तुम्ही मला सांगा ना, मला सांगितलं तर मी तुम्हाला सगळी माहिती देईन. यावरती रोहिणी सांगते मी अंजूशी बोलते ना तर मी अंजूलाच विचारेन, तू या सगळ्याच्या मध्ये पडायची काहीही गरज नाहीये, गप्प बस असं म्हणत ती आता अंजूला या सगळ्याची माहिती काढण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून अंजू आता तिला सांगेल की नक्की हा ब्रेकफास्ट कुठून आलाय. आणि आता नैना विचार करते या चांदेकरांना मेलं कसलं कौतुकच नाहीये, मी इतकं सगळं छानपैकी केलं पण यांना यांना काही पडलेलंच नाहीये, एकाला कौतुक नाहीये. अद्वैत तुला देऊ का असं म्हणत ती अद्वैतला विचारते, पण अद्वैत पण समोर ताटात जेवढं वाढलेलं आहे तेवढंच खातो आणि त्यानंतर मग आता अद्वैत पण उठतो. त्यावरती मग आता इकडे नैना विचार करायला लागते, नाही कसले चांदेकर, काय नाही या चांदेकरांना येत आहे, काहीही उपयोग नाहीये यांना, या सगळ्यामध्ये अजिबात काही जमतच नाहीये असं म्हणत एक एक करत सगळेजण ब्रेकफास्ट न करता तिकडून निघून जातात. आणि आता नैनाचा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप झालेला असतो. नैना या सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकलेली असते आणि आता ती विचार करते, पण तोपर्यंत हुशार रोहिणी सगळं सत्य काढून घेण्यासाठी जे काही आता साम दाम दंड भेद हे करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करणार असते. अंजूला ती आपल्या खोलीत बोलवते. तोपर्यंत आता इकडे कला अद्वैतला कॉल करते. अद्वैतला कॉल करून कला आता त्याला विचारण्याचा प्रयत्न करत असते की कधी येतोयस किंवा काहीही, पण तोपर्यंत अद्वैतला या सगळ्यामध्ये काहीही लक्ष नसतं आणि अद्वैत या सगळ्यामध्ये तिचा आता कॉल उचलत नाही. कॉल उचलत नाही म्हटल्यावरती मग आता नैना चिडते. इकडे आता कला चिडते आणि कला विचार करायला लागते, हा काय आहे असा हा माणूस, म्हणजे मी याला इतके कॉल करते पण ह्याला कॉल उचलायचाच नाहीये असं म्हणत ती आता चिडलेली असते आणि विचार करते हा कुणाशी बोलतोय. तो अनदर कॉल येतो. अनदर कॉल आल्यावरती मग मात्र आता इकडे तो बोलत असतो संगीतासोबत. संगीतासोबत बोलत असताना तो म्हणतो, बघितलंस मिसेस खरे तुमची तब्येत ठीक आहे ना, पण मी तुमची तब्येत विचारतोय तर ही तुमची मुलगी मला सुखाने बोलू सुद्धा देत नाहीये, ही मला सुखाने काही करू पण देत नाहीये, बघितलं. तितक्यात तिथे आता मात्र कलाला कळतं की हा तर आईसोबत बोलतोय. तोपर्यंत मागे सरोज येऊन उभी असते आणि सरोज हे सगळं पाहते आणि अद्वैत जायचं नाहीये का आपल्याला असं म्हणत ती अद्वैतच्या अंगावरती जोरात ओरडते. अद्वैतला या सगळ्यामध्ये आता मात्र खूपच हे वाटतं आणि तो आता आईकडे पाहायला लागतो.
आणि आता सरोज सांगते, चल फोन ठेव, आपल्याला ऑफिसला जायचं आहे. कला इकडे विचार करत असते, असा काय हा माझा फोन का नाही येत आहे? आणि आता तोपर्यंत तोपर्यंत इकडे दोघं ऑफिसला निघतात. सरोजने फोन कट केलेला असतो. आता कलाला अद्वैत सोबत बोलायचं असतं, पण सरोजमध्ये असते, त्यामुळे कला कंटिन्युअस कॉल करत असते. आणि इकडे संगीता म्हणते, अगं जावई बापूंचा मला कॉल आला होता, तू का सारखी त्यांना कॉल करत होतीस? आता इकडे कला विचार करते, म्हणजे ह्यांनी माझा कॉल बघितलाय तरी हा कॉल उचलत नाही. ती पुन्हा कॉल करते आणि आता त्यावरती इकडे आता पुन्हा एकदा रोहिणी इकडे सरोज फोन कट करते. आणि आता असं म्हटल्यावरती कला पुन्हा त्याला त्रास द्यायला लागते, कारण कलाला सतत जळीस्थळी काष्टी पाठाणी अद्वैत दिसत असतो. अद्वैत आणि ती भांडत असतात, ती कॉफी देत असते, दोघं जण भांडत असतात आणि परफेक्शनिस्ट तुला परफेक्ट हे दिलेलं आहे. पण काजू सांगायला लागते, अगं कुणाशी बोलतेस, मी आहे. यावरती संगीता म्हणते, काय झालं? काजू म्हणते, तुझ्या लेकीला जावयाची स्वप्न पडतायत, तिला सगळीकडे जावईच दिसतोय. आणि तसंच घडत असतं. कपडे वाळत घालताना तिला परत काजूच्या जागी अद्वैत दिसतो. अद्वैत तिला परफेक्शनिस्ट कसं बनायचं ते सांगत असतो. कला चिडते आणि त्याच्या अंगावरती पाणी ओतते, काजू भिजलेली असते. तोपर्यंत कला आता विचार करते, नाही मला जर का हा इतका त्रास देतोय, मी पण याला त्रास देणार आहे, असं म्हणत कला आता त्याला ऑफिसमध्ये कॉल करते. हे सगळं पाहतो अद्वैत, पण तितक्यात सरोज पण पाहते आणि सरोज चिडते, अद्वैत कामावरती कॉन्सन्ट्रेट कर. आता या दोघांच्या मधला विरह या दोघांना जवळ आणतोय, पण व्हिलन बनलेली इकडे आता सरोज या दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न करते.